नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीच्या दिवशी करण्याचे 8 अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमो नारायणाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, सर्वात पहिला उपाय मानसिक शांततेसाठी आहे. तर तुम्ही होळीच्या दिवशी काय करायचं आहे, एक मूठ तांदूळ वाटीभर दुधामध्ये भिजवायचे आहेत. गाईचं दूध तुम्ही त्यासाठी वापरू शकता आणि जर काही कारणांमुळे गाईचं दूध तुम्हाला उपलब्ध झालंच नाही तर मग तुम्ही तुमच्याकडे जे दूध असेल म्हणजे म्हशीचं असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडीशी हळद मिक्स करून ठेवू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला एक मूठभर तांदूळ भिजवायचे आहेत. आणि जेव्हा होळी पेटवली जाते तर ती दुधात भिजवलेली जी काही तांदळाची मूठ आहे ती तुम्हाला होळीमध्ये नेऊन सोडायची आहे. म्हणजेच काय, ते दुधात भिजवलेले तांदूळ तुम्हाला होळीमध्ये टाकायचे आहे. आता जर तांदळाने सर्व दूध शोषून घेतलेलं असेल तर ठीक, किंवा काही दूध जर शिल्लक राहिलेलं असेल तर ते तुम्ही एखाद्या झाडाच्या बुडाशी किंवा मग जिथे झाडाची कुंडी असेल तर त्यामध्ये ओतून देऊ शकता आणि तांदूळ फक्त होळीमध्ये अर्पण करू शकता. तर नक्की करा हा उपाय. यानंतरचा दुसरा उपाय शनीची साडेसाती जाण्यासाठी आहे. तर आपल्याला यासाठी काय करायचं आहे, मूठभर काळे उडीद घ्यायचे आहेत आणि ते तेलामध्ये भिजवायचे आहेत आणि असे तेलात भिजवलेले उडीद आपल्याला होळीमध्ये अर्पण करायचे आहे. ज्यांना शनीची साडेसाती असेल किंवा शनी नाराज असेल, शनीचा काही दोष तुम्हाला लागलेला असेल तर मग हा उपाय तुम्ही करू शकता. मूठभर काळे उडीद तुम्हाला तेलात भिजवायचे आहेत, लक्षात घ्या, आणि तेच होळीमध्ये अर्पण करायचे आहेत. जर तुमच्याकडे अख्खे उडीद नसतील तर तुम्ही उडदाची काळी डाळ जी असते ना ती तेलामध्ये भिजवली तरीसुद्धा चालेल. आता यासाठी तुम्ही मोहरीचं तेल वापरू शकता किंवा मग गोडे तेल वापरलं तरीसुद्धा चालेल, तुपाचा वापर करू नका. यानंतरचा तिसरा उपाय कशासाठी आहे, तर घरामध्ये बरकत नांदावी, माता लक्ष्मीचं आगमन व्हावं यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक मूठ गहू होळीमध्ये अर्पण करायचे आहेत. यानंतरचा चौथा उपाय कशासाठी आहे, विवाह होत नसेल तर काय करायचं, आपलं जे हळकुंड असतं तर लेकूरवाळं हळकुंड घ्यायचं की ज्या हळकुंडाला फाटे फुटलेले आहेत असे, तर ते वाळलेलं हळकुंड घ्यायचं आणि त्याला काळं काजळ लावायचं किंवा मग काळा गंध लावायचा, म्हणजे अशा पद्धतीने ते काळं हळकुंड तयार होईल. आणि जर तुम्हाला योगायोगाने काळी हळद जी असते म्हणजे काळं हळकुंड मिळालं, म्हणजे आपली जशी पिवळी हळद असते ना त्याच पद्धतीने काळी हळदसुद्धा मिळते आणि जी विविध उपायांसाठी वापरली जाते. पण मग ती मिळाली तर ती ठीक आणि नसेल तर मग आपल्याकडे हा उपाय आहे की पिवळं जे हळकुंड असतं वाळलेलं त्याला आपण काळं काजळ किंवा काळा गंध किंवा मग ज्या महिला चुलीवर स्वयंपाक करतात आणि तव्यावर म्हणजे तवा जो आपला चुलीवर काळा झालेला असतो तर त्याचं काळं काढून लावलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने काळं हळकुंड तुम्हाला काय करायचं आहे, 7 वेळा ज्याचा विवाह होत नाही आहे, भरपूर स्थळं येतात किंवा मग काही कारणांमुळे विवाह एकदम जमत येतो, पण शेवटी शेवटी काहीतरी कारण असं घडतं की ते स्थळ नाकारलं जातं किंवा मग विवाह तिथेच तुमचा तुटतो किंवा तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये जरी काही प्रॉब्लेम होत असतील, अडचणी होत असतील तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर ज्या व्यक्तीसाठी उपाय करायचा आहे त्याच्यावरून 7 वेळा हे काळं हळकुंड उतरवायचं आणि ते तुम्हाला होळीमध्ये दहन करायचं आहे. यानंतर पाचवा जो उपाय आहे तो कशासाठी आहे तर राहूच्या शांतीसाठी. तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता, एक सुकी खोबऱ्याची वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला गूळ भरायचा आहे आणि अशी गूळ भरलेली सुकी खोबऱ्याची वाटी तुम्हाला होळीमध्ये अर्पण करायची आहे. तर ज्यांना राहूचा दोष सांगितलेला असेल तर त्यांनी हा उपाय नक्की करू शकता. यानंतरचा सहावा उपाय आहे घराच्या शांततेसाठी. तुमच्या घरामध्ये शांततेचं वातावरण राहत नसेल, घरामध्ये सतत वादावादी, भांडणं, कटकटी किंवा मग अशा काही गोष्टी घडतात की त्यामुळे तुमच्या घरात तुम्हाला सुख लाभत नाही आहे. तुमचं घर खूप चांगलं आहे किंवा तुमच्याकडे भरभरून आहे सगळं, पैसा अडका सगळं, तरी पण तुम्हाला पाहिजे तशी शांती लाभत नसेल तर तुम्ही नक्की हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं, पुरणाच्या पोळीचा पूर्ण नैवेद्य असतो म्हणजे पुरणपोळी आणि त्याच्याबरोबर आपण जे काही पदार्थ बनवतो तर ते सगळे त्या पुरणपोळीवर थोडे थोडे टाकायचे. म्हणजे तुम्ही एक छोटासा पुरणपोळीचा नैवेद्य बनवू शकता आणि त्याच्यावर सगळे पदार्थ टाकून ते होळीमध्ये तुम्ही अर्पण करू शकता. एरवी काय असतं की होळीमध्ये शक्यतो फक्त पुरणपोळी टाकली जाते, बरेच जण बाकीचे पदार्थ टाकत नाही, पण घराच्या शांततेसाठी आपण हा उपाय करतोय तर नक्कीच तुम्ही पुरणपोळीचं बाकी सर्व साहित्य म्हणजे आपण सार, भात, कुरडई, भजे किंवा गुळवणी किंवा तुम्ही तुपाचं बोट लावू शकता. तर अशा पद्धतीने पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक तुम्हाला त्या होळीमध्ये अर्पण करायचा आहे. यानंतर सातवा उपाय असा आहे, समस्या जर सुटण्याचं नाव घेत नसेल तर लाल कागदावर लाल शाईने म्हणजे एखादा लाल रंगाचा कागद घ्यायचा आणि त्याच्यावर लाल रंगाचा जो पेन असतो की ज्याची शाईसुद्धा लाल आहे, तर ती समस्या तुमची त्या लाल कागदावर लाल पेनाने लिहायची आणि तो कागद तुम्हाला होळीमध्ये जाळायचा आहे. तर हा उपाय करताना शक्यतो गुप्तपणे करा. जेव्हा तुम्ही होळीचं दर्शन घ्यायला जातात तर अलगद तुम्ही तो कागद होळीमध्ये जाळायला टाकून देऊ शकतात. यानंतरचा आठवा आणि शेवटचा उपाय असा आहे, लग्न जमण्यासाठी काय करायचं, 2 विड्याची पानं घ्यायची, म्हणजे लग्न जमण्यासाठी थोडक्यात हा उपाय आपण करत आहोत. तर आपली खाऊची म्हणजे विड्याची, ज्याला आपण नागवेलीची पानंसुद्धा म्हणतो, तर त्या विड्याच्या पानांवर तुम्हाला एक लेकूरवाळं हळकुंड आणि सुपारी ठेवायची आहे. लक्षात ठेवा, आपण कोणतेही उपाय करोत किंवा देवपूजेसंबंधित कशाही किंवा कोणत्याही गोष्टींमध्ये जेव्हा आपण हळकुंडाचा वापर करतो तर ते नुसतं एकेरी हळकुंड घ्यायचं नाही, लेकूरवाळं हळकुंड घ्यायचं, कारण ते वंशवृद्धीचं प्रतीक असतं म्हणून. आणि या विड्याच्या पानावर तुम्हाला ती लेकूरवाळी हळद आणि सुपारी ठेवायची आहे. सर्वप्रथम ती तुमच्या देवघरामध्ये तुम्ही ठेवू शकता, जिथे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जिथं महादेवाची पिंड अर्थात शिवलिंग ठेवलेलं आहे तर सर्वप्रथम तिथे अर्पण करायची ही सर्व सामग्री आणि नंतर तुम्ही ती उचलायची आहे. आणि तुमचा विवाह लवकर जमावा किंवा विवाह जमण्यामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत तर त्यासुद्धा जाऊन तुमचा विवाह लवकरात लवकर व्हावा यासाठी प्रार्थना करत करत तुम्ही हे सगळं साहित्य होळीमध्ये दहन करायचं आहे. त्यानंतर रंगपंचमीपर्यंत तुम्ही हा उपाय करत राहायचा आहे. म्हणजे एकदा होळीच्या दिवशी केला, त्यानंतर धुलिवंदनाच्या दिवशीसुद्धा करायचा आहे आणि रंगपंचमीच्या दिवशी सुद्धा करायचा आहे. तर पहिल्या दिवशी फक्त आपण काय करणार आहोत, तर एकदा महादेवांच्या चरणी हे सगळं साहित्य आपण ठेवलं, ज्यांच्याकडे शिवलिंग नाही आहे तर मग त्यांनी काय करायचं, घरच्या घरी एक छोटंसं वाळूचं शिवलिंग तयार केलं, मातीचं शिवलिंग तयार केलं, त्याची पूजा करून हे साहित्य तिथे वाहिलं किंवा आसपास कुठे मंदिर असेल तर तिथे महादेवांच्या चरणाशी वाहून आणि पुन्हा उचलून मग ते होळीमध्ये आणून टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि इतर 2 दिवशी म्हणजे होळी तर फक्त आपण होळीच्या दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या दिवशीच पेटवतो, पण इतर 2 दिवशी म्हणजे धुलिवंदनाच्या दिवशी आणि त्यानंतर डायरेक्ट रंगपंचमीच्या दिवशी तुम्हाला हे जे काही पान आणि त्याच्यावर सुपारी हळकुंड आहे ते देवाच्या चरणीच राहून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने 3 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये 8 उपाय सांगितले जे तुम्ही होळीच्या दिवशी करू शकता, होलिका दहनाच्या दिवशी. फक्त शेवटचा म्हणजे 8वा उपाय जो आहे तो तुम्हाला होळीच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी फाल्गुन पौर्णिमा आहे त्या दिवशी करून ते जे साहित्य आहे ते तुम्हाला होलिकेमध्ये दहन करायचं आहे. आणि इतर 2 दिवशी म्हणजे धुलिवंदन आणि रंगपंचमीला जेव्हा तुम्ही ती 2 विड्याची पानं त्याच्यावर हळकुंड आणि सुपारी ठेवणार आहात तर ते तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या चरणी अर्पण करून राहू द्यायचं आहे. आणि जेव्हा या तिथी संपतील तेव्हा तुम्ही ते सगळं साहित्य जसं आपण इतर पूजा अर्चा काही केल्यावर ते साहित्य जसं एखाद्या झाडाच्या बुडाशी ठेवून देतो किंवा विसर्जित करतो त्या पद्धतीने तुम्ही करून देऊ शकता. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीला करण्याचे काही उपाय सांगितलेले आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण होळी अगदी काही तासांवर येऊन ठेपलेली आहे. अगदी ऐन वेळा तुम्हाला हा व्हिडिओ मी शेअर केला, जरा उशीरच झाला, पण तुम्ही जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करू शकता, म्हणजे प्रत्येकापर्यंत तो पोहोचेल. आणि तुमच्यापैकी ज्यांना अडचणी असतील त्यांनी हे उपाय कराच, आणि तुम्ही जर व्हिडिओ शेअर केला तर ज्यांना अशा अडचणी आहेत तर ते सुद्धा होळीच्या निमित्ताने हा उपाय नक्की करतील. तर सर्वांना याचा फायदा हो अशीच मी अपेक्षा व्यक्त करते. तुम्हा सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि नवनवीन माहितीचे व्हिडिओ ऐकण्यासाठी तसेच पाहण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.